टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आहे का टायगर ग्रुप?
हॅलो.
हॅलो,
हां.
सचिन भैया आहे का टायगर ग्रुपमधून?
हो बोलतोय ताई. कोण बोलतोय कोण?
आपला कॉल होल्डवर ठेवण्यात आला आहे. कृपया लाईनवरच राहा अथवा थोड्या वेळा.
हॅलो.
हॅलो, सचिन भैया आहे का टायगर ग्रुपमधून? मला मदत हवी होती तुमच्याकडून.
हो हो ताई, मीच बोलतोय मीच बोलतोय बोला.
हा, ऐका ना, मा माझं लग्न दोन हजार अठरामध्ये झा झालं होतं, पण माझ्या नवऱ्याने नवऱ्याने मला फसवून असं लग्न के केलं. म्हणजे सांगितलं मी शिक्षक म्हणून आहे आणि सगळं मग मा असं म्हणजे पुढं पुढं त्यांनी सांगितलं मला नसबंदी करायची आहे, मला मला असं आहे ते. पहिल्या रात्री ना त्यांच्या दिवाणवर झोपली होती आणि ती आ
बोला बोला.
आणि त्यांची जा जाऊ बोलली त्यांच्या आयुष्यातून निघून जा, दुसरा नवरा कर, याच्यामध्ये आ
बोला बोला, ऐकतोय ताई.
ऐका ना, मी पातळीहून बोलती म बोलती मा माझं नाव मोहिनी मोहिनी सु सूर्यवंशी आणि तिकडचं नाव मोहिनी संतोष दसे.
पाथर्डी तालुका.
हो, पाथर्डी तालुका आणि जिल्हा अहमदनगर. राहणार पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येतो त्याला.
बर बर हा.
आणि फसून ल ल लग्न के केलं आणि शिक्षक नाही, काय काहीच नाही आणि माणसात बी ना नाही असं.
बर बर हा.
आणि त्या ते लोक मला खूप त्रास द्यायचे, शारीरिक मानसिक त्रास देणं, जेवायला नाही देणं, औषध पाजणं, विहिरीवर ने नेणं, खूप खूप अन्याय केला त्या लोकांनी. सासू सासरे, दीर जाऊ आणि नवरा.
बर बर.
मा माझ्या आईची गरीब परिस्थिती तिथी आहे आणि मग मा माझ्या आईने कर्ज काढून असं लग्न केलं होतं.
बर बर बर.
ते ते लो लोक खूप खूप असं खूप त्रास द्यायचे भैया, मला खूप त्रास द्यायचे.
तुमचं वय किती आहे ताई?
माझं वय एकतीस ब बत्तीस आहे, चौतीस आहे.
बर. आणि तुमचा नवरा कुठला आहे?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा तालुका.
हो. को को
लग्नाला लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नाला सहावं अजून पाच सात दिव महिन्यांनी सहा वर्ष होत्या.
बर. तुम्हाला मुलं किती आहेत ताई?
मग अजून अजून मला मुलं एक बी नाही आहे.
बर.
तुमच्या घरामध्ये कोण आहेत? आई वडील आहेत का तुमच्या आता?
ना नाही ना भैया, मला मला वडील नाही, काय नाही. विधवा आई आहे माझी, माझी आई आहे ना, एक छोटा भाऊ आहे मला, म्हणून त्या लोकांनी फसून फसून लग्न केलं माझ्या संग.
कुठल्या लोकांनी?
त्या लोकांनी तिकडच्या
ते लोक कुठले आहेत ते?
श्रीगोंद्या कोतूर ताल कोतूर मधले
नाव काय त्यांचं?
संतोष गोरखदास.
संतोष
गोरखदास.
गोलपदास. गोलपदास का गोलप?
गोलक गो संतोष गोरखदास.
बर बर. मग कशाबद्दल नांदवत नाही तुम्हाला त्यांनी?
म्हणजे मला खूप त्रास दिला आणि सुपेमध्ये बी आम्ही एक महिना होता ना तेव्हा बी माझ्या आईने सगळं सामान वगैरे स सगळं भरून दिलं होतं. ती तिथं मला रो रोज मारहाण व्हायची, म्हणजे माझ्या आईने सामान ते दिलेलं मला खाऊन देत नव्हते, असे लोक होते ते.
बर बर बर. पण कशाबद्दल त्रास करतात तुम्हाला त्यांनी?
मा माझे चरित्र संशय घेणं आणि कुणा संग बी बोललं ना त्याच्या संग आहे तू तू उरावर घे, मा माझ्यामध्ये ती धमक नाही, मी तुला मुलं मूल नाही देऊ शकत.
शिक्षण काय झालं ते तुमचं?
माझं शिक्षण बी ए झालेलं आहे, त्यांचं बी ए होऊन बी बी ए होऊन बी डी एड का काय झालेलं आहे त्यांचं.
अच्छा. तुम्ही थोडं असं काय बोलताय तुम्हाला म्हणजे बोलता येत नाही का? बोलण्याचा काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
ना नाही हो भैया, म्हणजे पहिल्यांदाच बोलते ना तुमच्या संग.
नाही नाही, थोडं थांबून थांबून बोलायला म्हणजे असं काही म्हणजे बोलण्याचं काय?
बोलण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला सांगू का, लग्न झालं ना तसंच त्या लोक त्रास देतात, खूप खूप त्रास दिला. आता नगरमध्ये बी दाखल केलं डायव्होर्स पेपरसाठी, कोर्टामध्ये बी केस चालू आहे. ती तिथं बी अशी धमकी देतात, मी तुला डा डायव्होर्स पेपर देणार नाही देणार तू, असं असं चालू आहे त्यांचं.
मी काय म्हणतोय ताई, तुमचं झालं शिक्षण झालंय बी ए, तुम्ही शिकलेले आहेत का? तुम्ही अनपढ नाहीत, बरोबर?
हो बा बरोबर आहे भैया तुमचं, पण ते ते लोक मला खूप त्रास दे देतात आणि माणसाचं ना नाही ना मे मेन गोष्ट ते त्यांच्याच लोकांनी सांग सांगितलं सगळं.
बर. मग काय तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे काही केलंय का त्यांच्यावरती?
पोलीस वगैरे अजून के केलेलं ना नाही, चारशे अठ्ठ्याण्णव केस तितकी केलेली महिला मंडळातून झालेलं आहे आणि नगरच्या कोर्टामध्ये डायव्होर्स पेपरसाठी चालू आहे चालू आहे आमचं.
बर. मग महिला मंडळाकडून काही तुम्हाला मदत भेटली का?
हो बी, त्यांनी त्यांनी त्यांना बी समजून सांगितलं होतं, मला सांगितलं होतं तू तुम्ही दोघं वेगळं, तिथं त्यांना फक्त वीस हजार रुपये द्यायचं होतं आणि वकिलाला पैसे द्यायचे होते.
बर बर. हां.
बा बाकीचं त्याच्यामध्ये बी त्यांनी काहीच के केलं नाही, उ उलट माझ्यावरच खूप आरोप केले त्या लोकांनी.
बर, म्हणजे तुमच्या सासरवाडीच्या लोकांनी.
हो, तू तू छिन्नालय, तू तू मुलं घेती, तू तू सगळ्या खाली जाऊ, अशी खूप घाण घाण बोलले ते लोक.
बर बर बर. म्हणजे असे फॅमिलीमध्ये असे मॅटर होत असतात, असे फॅमिलीमध्ये काही भांडणं वगैरे होत असतात, बोलणं चालणं होत असतात. पण मला एकच बोलायचं आहे तुम्हाला, तुम्ही अं, कोर्टाकडून काही मदत झाली नाही बरोबर तुम्हाला?
अहो को कोर्ट महिला मंडळ कुण समजून सांगितलं होतं, सगळं झालं होतं. मी नांदेडला बी गेलती, पण ते लोकांना मला तसंच त्रास त्रास देतात देत होते. आणि आता कोर्टामध्ये बी चा चालू आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे ते ते काय म्हणतात, मला तुला द्यायचंच नाही, मला तुला तुला नांदवायची बी नाही, द्यायचं बी नाही. असं का कसं काय चालायचं भैया? माझं संपूर्ण आयुष्य आहे ना अजून.
महिला मंडळाने तुमच्याकडून पैसे घेतले का?
नाही, महिला मंडळ कोण सगळं फुकट झालं होतं माझं.
मग वीस हजार रुपये कोणी घेतले म्हणताय तुम्ही?
तिथं द्या द्यायला सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही तुमचं मिटून घ्या, म्हणजे त्यांना त्यांना द्यायला सांगितलं होतं मला वीस हजार रुपये आणि वकिलाला दहा हजार रुपये द्यायला सांगितलं होतं असं.
बर बर, मग दिले का?
नाही ना, ती तिथं बी तो असं म्हणजे नानिळा झाला. मला मला माझ्याकडे पैसेच नाही. त्यांना म मस्त आहे, घर आहे, शेत आहे, सगळं आहे.
बर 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 हां.
पण असं असं दाखवायचं आमच्याकडं काहीच नाही, मी हिला हिला काहीच देऊ शकत नाही.
बर बर बर. आता तुमच्या अं, नवऱ्याचा नंबर आहे का ताई?
हो, ऐंशी ऐंशी अठरा त्रेचाळीस चोपन्न.
बर बर. तुमचं नाव सांगा आणखी एकदा.
मोहिनी संतोष दसर आणि इकडचं ना मोहिनी श्यामसुंदर सूर्यवंशी.
बर, आणि तुमच्या सासूबाईचा पण त्रास आहे का तुम्हाला?
हो, सासू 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 तर बोलली लेकापासून तुला वेगळं करीन. आणि लग्न झाल्यावर दिवाणवर त्यांची आई झोपली होती, नवरा बायको चकरा मारत होते, तर तरी बी मा माझ्या आईनी मला तिथं नांदायला ठेवलं. नांदायला जा बाई, आज ना उद्या परिस्थिती सुधरण, तो चांगला वागन. पण चांगला वागायचं नावच नाही, एवढं जास्त त्रास दिला मला शाळेत, मानसिक.
आणि दुस दुस आणि दुसरी गोष्ट, तुमचं आता अं, अं, किती दिवस झालं तुमच्या सासरवडीला तुम्ही गेले नाही?
तीन चार वर्ष झालं मी माझ्या आईकडेच आहे.
नेमकं म्हणणं काय, तुम्हाला नांदवत नाही म्हणतात का तुमचं सासरा, तुमचा नवरा?
नाही हो, मा माझ्या चरित्रावर संशय येतो. कुणासंग बोललं तरी तरी आहे तू तू मुलं मुलं उळव घे, तू जाऊ, असं काय बी घाल.
असं असं नाही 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 असं फालतू बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, आता मला तुमच्या नवऱ्याचा नंबर द्या, मी त्यांना बोलतो. अं, विचार तुम्हाला त्यांना पूर्ण विचारपूस करून तुम्हाला फोन करतो ताई. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करतो मी. हं?
अहो स भैया, त्या लोकांनी मला लय त्रास दिला, इतका इतका अन्याय केला ना. मा माझ्या ईद वय मा माझे मला कि किती दिवस आणि शिवाय माझ्या आईचं वय बी झालेलं आहे.
बघतो बघतो थांबा जरा बघतो. ताई फोन नाही उचलत तो तुम्ही नंबर दिलेला.
हो, ते तोच नंबर आहे त्यांचा, प पहिल्यापासून तोच नंबर होता त्यांचा, ऐंशी ऐंशी अठरा त्रेचाळीस चोपन्न.
पण तो फोन नाही उचलत. त्या नंबरवरती दोन तीनदा फोन केलो, तीनदा फोन नाही उचलत तो.
मग तुम्ही असं मदत म्हणजे मला नांदायचंच नाही आहे. आणि मी पहिला पंधरा दिवसात सांगितलं त्यांचे लोक कसे काय, त्यांनीच असं दाखवलं कसे आहे काय आहे आम्ही. ते त्या लोकांनी माझा जीव घेण्याचा बी प्रयत्न केला होता भैया.
होत आहे, मी मदत करतो, पण ह्याच्यामध्ये असं आहे, पण तो तुमचा मिस्टर फोन उचलत नाही ना. आता त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाचा नंबर आहे? तुमच्या सासऱ्याचा म्हणा, तुमच्या धीराचा म्हणा, तुमच्या सासूबाईचा?
नाही, त्यांच्या फॅमिलीमध्ये कुणाचा नाही, पण त्यांच्या चुलत चुलत्याचा नंबर आहे.
चुलत्याचा नंबर काय करा, चुलत्याला बोलून. हं? हॅलो,
हो.
तुम्ही काय करा ताई माहिती आहे का,
हं.
अं, तुम्ही एकदा आणखी एकदा तिथल्या फॅमिलीमधले त्यांच्या सासरा, तुमच्या सासरा सासरा आहे ना,
हो.
सासऱ्याचा नाही तर सासूबाईचा नंबर काढा, मला फोन करा त्या नंबरवर.
हो, चा चालेल भैया, का कारण मला तिथं नांदायचंच नाही आहे. मी पंधरा दिवसातच सांगितलं तर तसं तसं चालू आहे. आत्ता बी पहिली केस डिसमिस होऊन डायव्हर्स पेपरची आत्ता दुसरी केस टाकलेली ऑनलाईन पद्धत.
नांदायचं नांदायचं नाही म्हणलं तुम्हाला काय करायचं आता मग? हं?
मला मला म मदत म्हणजे ते त्यांनी मला थोडंफार म्हणजे मी पन्नास हजार रुपयेच मागते, पाच कारण डायव्हर्स पेपर मा मागते, पण ते ते काहीच दे देत नाही ना मला.
ठीक आहे, मी त्यांच्यासोबत चर्चा करतो आणि जे माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला मदत करतो ताई. हां, तुम्ही नंबर काढा, त्या नंबरवर आणखी ट्राय करतो मी माझ्या दुसऱ्या नंबरवरून. उचललं तर बरं, नाही तर तुम्हाला दुसरा नंबर भेटला तर मला फोन करा.
हो, चालेल.